जिरा खाण्याचे फायदे याविषयी मी आज तुम्हाला महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या किचनमध्ये असलेले अनेक प्रकारची फळं, भाज्या, मसाले याचा उपयोग आपल्या अनेक समस्या सोडवण्यासाठी होऊ शकतो. आपल्या स्वयंपाकघरात अनेक प्रकारचे मसाले आढळतात जे जेवणाला चवदार आणि सुगंधी बनवतात. पण ते मसाले आरोग्याच्या संबंधित अनेक समस्या दूर करण्यास देखील मदत करू शकतात. जेव्हा एखाद्या पदार्थाला फोडणी घालण्याचा विषय येतो तेव्हा मोहरी आणि जिऱ्याची जोडीच असते. सगळ्या मसाल्यामध्ये जिरे थोडे भाव खाऊन जातात. जिरे खाण्याचे अनेक फायदे आहेत, त्याबद्दल आज आपण माहिती घेऊयात. लोह, तांबे, कॅल्शियम, जस्त, पोटॅशियम यासारखे अनेक पोषक घटक जिऱ्यामध्ये आढळतात. जिरे विशेषतः सूप, भाज्या, रायता, डाळ, भात इत्यादीमध्ये वापरतात. आरोग्याशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी जिऱ्याचे पाणी खूप प्रभावी मानले जाते. नंबर एक, बॅड कोलेस्ट्रॉल कमी करते. शरीरात बॅड कोलेस्ट्रॉल वाढण्याची समस्या आहे त्यांच्यासाठी जिरे वरदानच आहे. ते कोलेस्ट्रॉल सुधारण्यास महत्त्वाची भूमिका बजावते, ज्यामुळे तुम्ही हृदयाच्या संबंधित आजारापासून दूर राहू शकता. हे रक्तातील हानिकारक ट्रायग्लिसराइड्स देखील कमी करते. नंबर दोन, वजन कमी करण्यास उपयुक्त. तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर जिरे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. तुम्ही तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासात जिऱ्यांच्या पानाचा समावेश करू शकता, जे वजन कमी करण्यास मदत करेल. पचनाला चालना देते. वजन कमी करण्यासाठी डॉक्टर पाणी जास्त पिण्याचा सल्ला देतात, तेव्हा जिरे पाण्यात उकळून ते पाणी तुम्ही पिऊ शकता. नंबर तीन, पचनक्रिया निरोगी ठेवण्यासाठी जिऱ्याचा वापर औषधी वनस्पती म्हणून केला जातो, त्यामुळे अपचनापासून आराम मिळतो. जिरे अपचनाला चालना देते, त्यामुळे अन्नपचन लवकर होते. जिऱ्यामध्ये vitamin A, vitamin C, copper, manganese, antioxidants आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे शरीराला जळजळ होण्यापासून वाचवते. जिऱ्याच्या पाण्याचे सेवन करून तुम्ही शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करू शकता. नंबर चार, निद्रानाशावर उपचार. जिऱ्यामध्ये असलेले गुणधर्म झोपेची समस्या दूर करण्यास मदत करतात. हे सहजपणे तणावाची लक्षणे कमी करू शकतात. जिऱ्याच्या पानात मेटालोलिन देखील असते, त्यामुळे चांगली झोप येते. जिऱ्याचे सेवन कसे करावे? भारतीय कुटुंबामध्ये जिरे खूप लोकप्रिय आहे आणि लोक भाज्या, करी, सूप, दही, ताक इत्यादीमध्ये जिरे घालतात आणि ते मोठ्या उत्साहाने खातात. जिरे जेवढी जेवणाची चव वाढवतात तेवढेच आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. आयुर्वेद, सिद्ध आणि इतर अनेक पारंपरिक औषध पद्धतीमध्ये प्राचीन काळापासून जिऱ्याचा वापर अनेक उपायामध्ये केला जात आहे. अशा प्रकारे जिऱ्याचे सेवन करा. एक ग्लास पाण्याचा एक चमचा जिरे टाका आणि त्यात चवीनुसार मीठ आणि लिंबू टाकल्यानंतर प्या. एक कप गरम पाण्यात अर्धा चमचा जिरे टाका आणि थंड झाल्यावर प्या. नक्कीच तुमच्या आरोग्यासाठी हे फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.